नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
सोलापुरात मराठा सेवा संघातर्फे महिला दिनानिमित्त जिल्हा परिषदेतील सर्व महिलांचा करण्यात आला सन्मान. पहा सविस्तर वृत्त. सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातील महिलांसाठी हिरकणी कक्ष, जेवणाला बसण्यासाठी कॅन्टीन, त्यांच्या लहान मुलांना बसणे व खेळण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे मॅडम यांनी सांगितले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्यासह सर्व महिला व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मराठा सेवा संघातर्फे महिला दिनानिमित्त जिल्हा परिषदेतील सर्व महिलांचा सन्मान मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यामध्ये रुपाली रोकडे, अश्विनी सातपुते, सुनीता भुसारे, नम्रता मिठ्ठा, श्रीदेवी महामुरे, रजनीताई केकडे, प्रतीक्षा कांबळे, श्रद्धा गायकवाड, ज्योती माळी, अरुणा रांजणे, ज्योती काटकर, प्रज्ञा कुलकर्णी, सुजाता कांबळे, ममता काशेट्टी, वैशाली रमपुरे, राजश्री रोजी, वैशाली शिंदे, स्मिता पोरेडी, पूजा हुच्चे, छाया क्षीरसागर, अर्चना निराळी, अनिता तुपारे, राणी तवटी, उषा भोसले, फरजाना शेख, रितू शिंदे, अश्विनी दोरकर, शशिकला म्हेत्रे, सुचिता जाधव, ज्योत्स्ना साठे, भारती उमराणी, अंजना बनसोडे, कांबळे, सविता मिसाळ, अंबिका वाघमोडे, राजश्री कांगरे, महानंदा कुंभार, वर्षा अवधूत्री, सुमित्रा पुजारी, अनुपमा पडवळे, केशर टोनपे, मेघा सोळंके, तसेच सविता चव्हाण, राजश्री कोळी, सरस्वती भनसुरे, आरती माढेकर, शबाना जमादार, सना बेगम करजगी, सुवर्णा पंगुडवाले, अंजली पेटकर, त्याप्रमाणे जयश्री पाटील, गायत्री काळे, संगीता काळे, स्नेहलता जाधव, आयशा बिराजदार, स्वाती स्वामी, गोदावरी राठोड, दौला बेगम शेख, सोनाली केत, अमिता वसेकर, रेणुका कल्याण शेट्टी, मनीषा गवळी, सीमा लोखंडे, चनबसव्वा कल्याण, सुरेखा सातपुते, प्रमिला बचोटे, संगीता सुलगुडले, निर्मला राठोड, रुपाली मोरे, विद्या हायनाळकर, रीमा पवार, भारती चव्हाण, रेखा राजगुरू, शुभांगी खरबस, लता बनसोडे, नंदा तरटे, सुजाता यादवाड, ज्योती लामकाने, ऋतिका लिंगराज, अन्नपूर्णा वस्त्र, तसेच मंदाकिनी चव्हाण, सुनीता लामतुरे, क्षमा तांबोळी, यशवंती नंदुरे, अर्चना कनकी, प्रतीक्षा गोडसे, दीपाली भटे, शीतल पडसळकर ह्या उपस्थित होते.
तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठा सेवा संघटनेचे अध्यक्ष Avinash godase साहेब, अनिल जगताप, सचिन साळुंके, सुधाकर माने देशमुख, सचिन जाधव, सचिन चव्हाण, चेतन भोसले, तसेच रोहित घुले, अजित देशमुख, विशाल घोगरे, संजय चव्हाण, विठ्ठल मलपे, उमेश खंडागळे, प्रकाश शेंडगे, अभिजित निचळ, संतोष नीळ, गणेश साळुंखे, विकास भांगे, ऋषिकेश जाधव, रवी पाटील, राम चव्हाण, गणेश वटवटवाले, मुशीर कलादगी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Avinash godase साहेब यांनी केले.